अय साक्षी, चल की जेवायला.
हं?
हा.
जेवा तुम्ही, मला नाही जेवायचं.
काय काय झालं? लढाय काय झालं तुला? हा?
मी जेवताना लय तुमच्या डोळ्यात दिसतंय की.
काय म्हणलं का मी तुला? हा?
नाही. मला जेवायचं, जावा.
हा. लढाय काय झालंय?
काल मी जेवायला तर कसं म्हणायला, एकटी एकटी कसं जेवायली?
नाही नाही. नाही बाबा का? उग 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 म्हणलं होतं रुसून बसला.
नाही मला जेवायचं.
लढाय काय झालं तुला? मारलं मी? इकडे बघ. अय.
मग?
कवा मारलंय? हा, अय.
तसलं बोलतावच की.
कवा?
रडू यायचं.
कवा काय बोललो मी? हा?
नको बोललो.
कवा काय बोलती साक्षी?
कवा कवा.
कवा बोललो का मी? काय म्हणलं का तू? हा, मी बी उपाशी आहे. हा, इकडे बघ.
जेवा की मग.
हा.
जेवा की.
आणि मी एका
मी नको म्हणलंय का तुम्हाला?
एकट्याला कसं जीव वाटत?
जेवा, मी नाही जेवणार.
लढाय काय होईल तुला? मी तुला मारलंय का? हा?
मला रडू यायलंय.
कशामुळं? हय, होट होट ना, जेव लवकर.
तुमच्यामुळं. तुमच्यामुळे यायला रडू.
कशामुळं? मी तुला काय बोललो का तरी एक शब्द तरी? हा हा
गवसा जावा तिकडं.
हा. का?
हं.
मी नाही जाणार. रडाय काय झालंय मग सांग. होय.
मला भूक लागली म्हणून रडायले.
मग तुला जेवाय ना झालं तिथं हाताने घेऊन? हा, होय, जेवाय.
नाही मी जेवणार.
का?
तुम्ही मला म्हणलं की
काय म्हणलं?
एकटी एकटी जेवते म्हणून.
मग तसं म्हणल्या.
जेवायला की लय हे करताव.
काय?
म्हणत ना हो, भूक लागली असं म्हणून जेवत असन.
अगं मी काय म्हणलं होतं निक्क? मी म्हणलं होतं मला बी बोलवायचं, एकटीनं सणाचं जेवू आपण, दोघांनी सोबत जेवावं लागतंय असं म्हणलं होतं, तुला सांगितलं होतं मी, तर तू लगेच रडायला लागली.
मग जेवा की.
पण तुला काय मारलं का तुला?
मी जेवणार बी नाही, जेवा तुम्ही तुम्ही.
इकडे बघ, इकडे बघ. मग तू जर नाही जेवली बरं का, तर मी बी मग उपाशी बसन. काय म्हणतोय?
कसं ना?
तू रडलीस का? तू सांग, रडलीस का? हा?
काय?
रडली का? तुला मारलं होतं?
मला रडू येईल.
कशामुळं? तुझा इकडे बघ, रुसायचं असलं तर तर मम्मीकडे येतो तो सोडून, मम्मी पप्पाकडे. तसं काय रुसू नको आई. हो, रडत बसू नको. हा, काय म्हणतोय ते बघ. तसं तुंबून आणि बसायचं मला नाही तसलं जमत. काय चालेल सांग की तरी.
जा बरं तिकडं.
काय?
उगाच.
काय तर इकडं.
तुम्हाला बोलायले का?
<coughs> मग रडाय काय होईल इथं हळून येऊन? मी तिकडून बघायला लागलोय, रडाय काय होईल?
काय म्हणणं?
हम्म.
उगं रडायले, मला रडू वाटायले.
काय रडलीस? कशामुळं रडू वाटलं? म्हणजे कशामुळं रडू वाटलं? माझ्यामुळंच ना का नाही? मी ताण दिल्यामुळं तशीच म्हणायच ना. <laughs> हा, हस. हा, तसं हसायचं, रडायचं नाही बरं?
जा तिकडं.
रडायचं नाही बरं का? जेवण गपचीप करायचं आणि गपचीप बसायचं.
नाही जेवणार मी.
हा, नाही जेवणार मी.
तुझ्या मनात काय आहे नेमकं? हा, रडली तू कशामुळं? गपचूप भीतर येऊन रडायचं म्हणजे पुन्हा मला नाव ठेवले पाहिजे लोकांनी, म्हणले पाहिजे जेवणामुळे भांडणं करते तर असं करते तसं करते, लोकांनी बरं नसतं दिसत पागल होणी. लहान लेकरू आहे का काय तरी रडायला? तो का आलं डोळ्याला पाणी आहे का? हो हो, डोळ्याला पाणी आलं. हा, डोळ्यातून पाणी कशानंतर यायला लागलंय? हा, होय, चांगलं आहे बाबा, मारलं नाही ना काय नाही, डोळ्यामध्ये पाणी आलं. अय, काय व्हायलंय?
जावा की जावा बाहेर.
काय?
मी तुम्हाला बोलायले का?
ते जेवण कर गपचूप येऊन. उठ.
नाही जेवायचं मला, जेवा तुम्ही.
एवढं कोणी एवढं कोणी नाही. उठा, रडू नका. हो, पाणी यायला डोळ्याला, रडू नका, उठ.
अभ्यास करायला म्हण की.
अभ्यास काय? अभ्यास करायला शिकली होय? रुसून बसली ती माझ्यावर, तिला कारण झालंय. उठ ना बाई, का डोक्याला ताण देतेस का? माणूस गपचूप बसतो बघ, ते बघ डोळ्याला पाण्यामध्ये कशामध्ये यायलंय. आता काय करतो, तुझ्या तिकडे लावून सांगतो फोन पप्पाला. पप्पाला म्हणतो ही पोरगी लागली रोज रोज रडायला. ए
जावा सांगा.
उठा, खा. हो की तर, हो की तर मी खाली घेऊन ठेवलं ही वरण ती. उठ, जेवण कर. अय
नाही मी जेवत, जेवा तुम्ही.
का म्हण पिल्ल्या, काय झालं रे मग आंटीला?
रडायले.
कशामुळं?
दुखायले.
होय, काय दुखायलंय का? हा, दुखायला असलं तर सांग, दवाखान्यात जाईन. रडू नको बिनकामाचं. हा.
नाही दुखायला.
राहिलं काय की आता रडायचं? इकडे बघ, इकडे बघ.
राहिलं, जाऊ.
तुमले साईच अजून पण माझ्याकडून राहिलं.
सोड.
अरे काय बोलतेस ग? किती पण चांगलं वागलं तरी. होय.
मग राहिलं म्हणायले की मी दुखायचं.
आडवं काय झालं बोला, सांग ना. हा. मग तसं काय झालं मग तोंडांची तसं हे करायला?
काय नाही.
हा, राहिलं राहिलं. इकडे बघू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ बरं. जाऊ का मी बाहेर?
जावा.
ते बघ तोंड. ए.
जावा की.
तिला जेवायला वाटतं जेवायला.
रागलं यायला, रागलं यायला का?
चिकूचा डबा.
हा, खा त्या चिकूच्या डब्यातलं. जाते ते रुसले, रुसायला लागली पोरगी. तिला द्या चिकूच्या डब्यातलं खायला काहीतरी.
तुम्हीच खावा, तुम्हाला लागली भूक.
कोणाला? मी जेवलोय का?
तुम्हाला.
मला लागली भूक, पण जेवलोय का तुझ्यामुळं? पण तू जेवतीस पण मी जेवत नाही ना.
मग खावा की तुम्ही. तुम्ही खावा.
तू जेवतीस मला सोडून, पण मी नाही जेवत ग. एवढं ध्यानात घ्यायचं. हा नवरा आपला किती माया करतय काय. अजून एवढं इतकं 5-6 मिनिटं झालं, 10 एक मिनिटं झालं मी तुला इनवितोय.
तरी तू काय म्हणती, नाही मला जेवायचं, नाही मला जेवायचं. अगं एवढा कोणी येईन तर तुला रडायला लागली, मारलं सुद्धा नाही तरी तो एवढी रडायला लागली म्हणल्यास का आहे का? सांग बरं, काय म्हणत तुझ्या मनामध्ये काय आहे नेमकं?
काय नाही, तुम्ही जा. तुम्हाला बोलायले का मी?
मग जेवाय काय होईल? तू म्हणत बसाय, आई म्हणली मला, आई म्हणली ती पोरगी रडायला लागली, हा जेवण झाली का म्हणत तसं करायला लागली
नाही मला जेवायचं. नाही मला जेवायचं.
का? जेवते का नाही? का लावू फोन आता सांग.
जेवते.
हो कवा का लावू आता फोन, लावू का सांग एक मिनिटात.
जेवते मी पुन्हा.
इकडे बघून बोल.
जेवते वा.
खरं आता मी आता फोन लावेन तुझ्या पप्पाला आणि सांगा न्या म्हणतो तिकडे न्या तुमच्या पोरीला, नाही ठेवायचं माझ्यापाशी बरं का? होत मग, होत जेव.
जेवते, राहू द्या.
कवा करते जेवण?
जेवते मी.
कवा?
मग थोड्या वेळाने.
मग रडणार नाहीत ना? इकडे बघून हसून बोल, हस.
नाही तर.
हा तसं हसायचं आणि आनंदात राहायचं, तसं रडायचं नाही काय नाही. अय काय म्हणायचं? हा हस एकदा मोठ्यानं हस. हा
नाही हसणार.
इकडे बघ, इकडे बघ, करावं फोन. तो बघ, तो बघ, तो ती कसं हसतंय बघ तिकडे. हा, हस तसा.
जावा, हसले मी.
तुला सांगू का? तर तुला राग आहे.
हसले की.
लावू ना फोन एका मिनिटात? लावू का?
लाव का फोन करून.
लावू का सांग. त्या पप्पाला म्हणतो त्या पोरीला नाही म्हणतो येऊन इथं लागली उगाच रडायला रुसून. काय थांब लावतो फोन, थांब. हा लावतो आता फोन, म्हणतो पोरगी रुसा लागली आहे बरं का?
नको, जेवायले मी.
जेवायस नाही?
हम्म.
हा जेवती ना मग?
होय.
हा कर मग जेवण, उठ.
जेवते.